जांभोरे. मोबाईल त्यांनाच भेटला पाहिजे बरं का. अधिक तळेकर आहे का?
हां, एक मिनिट भैया, फोटो.
पोलीस ठाण्यातर्फे अ, सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या काळात अ, विविध घटनामध्ये चोरीस गेलेले आपण मोबाईल रिकव्हर केलेले. त्याकरिता त्या मिसिंग मोबाईलमध्ये त्याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सर आणि आमचे D C P zone two sir, आमचे ए सी पी सिडको सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अ, सतत प्रयत्नातून आमच्या विशेष पथकाने या मोबाईलची रिकव्हरी केलेली आहे. सदर मोबाईल आपणा सर्वांना परत देण्याकरता हा ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
अ, मागच्या जवळपास एक वर्षभरामध्ये जे जे मोबाईल गेलेले आहेत अ, आणि जे सिडको पोलीस स्टेशनला त्याच्याबाबत अ, अ, गहाळ झालेले तक्रारी प्राप्त आहेत, तर त्याच्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांनी चांगल्या प्रकारची कामगिरी करून त्याच्यामध्ये तांत्रिक अ, तपासामध्ये मदत घेऊन अ, जवळपास एकशे एक मोबाईल अ, हस्तगत केलेले आहेत आणि आज या ठिकाणी ते ज्यांचे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांना बोलवून ते या ठिकाणी परत देण्याचं अ, काम आज या ठिकाणी अ, सिडको पोलीस स्टेशनच्या वतीने केलेलं आहे. याच्यामध्ये खरोखरच आमच्या पोलिसांनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. मी या ठिकाणी आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अ, येरमे साहेब आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं अ, मी कौतुक करतो.
सर, किती मोबाईल आहे आणि ज्यांना मोबाईल परत दिला त्यांच्या काय भावना?
जवळपास एकशे एक मोबाईल आहेत आणि ज्यांना परत दिले त्यांना खरोखरच म्हणजे मनापासून आनंद झालेला आहे आणि पोलिसांनी चांगल्या प्रकारचं काम केलं अशा प्रकारचे कौतुकाचे शब्द पण त्यांनी बोलून दाखवलेले आहेत. हीच आमच्या चांगल्या कर्तव्याची पावती आहे.
लोक इथं राहू देऊ का हे? नमस्कार सर, मी योगिता मोरे. माझा एक तारखेला मोबाईल चोरीला गेला होता. तर अ, मला म्हणजे सिडको पोलीस स्टेशनमध्ये मी हार्डली पाच मिनिटात माझी तक्रार केली, तर सरांनी मला इतकं म्हणजे फास्ट त्यांनी ते C C T V footage दाखवले किंवा काय दाखवले, म्हणजे सर्व गोष्टी माझे जे काय असतील ते ते त्यांनी हे करून दिलं.
त्याबद्दल खरंच त्यांचे मनापासून आभार. देवा सरांनी पण मला खूप हे केलं, सपोर्ट केला आणि माझा जो गहाळ झालेला मोबाईल मला परत भेटला. खरंच मी त्यांचं मनापासून मी आभार मानते. डीसीपी साहेबांनी पण खूप म्हणजे त्यांनी कॉल केल्याबद्दल त्यांनी म्हणजे सगळ्यांनाच सांगितलं <laughs> आणि मला सात दिवसात माझा हार्डली सात दिवसात माझा मला मोबाईल भेटलेला आहे. मोबाईल चोरी गेल्यामुळे आपले जे काही कामं असतात ते खूप अडून गेलेले असतात, पण मला सात दिवसानंतर माझा गहाळ झालेला मोबाईल भेटला, मला खूप खूप आनंद झाला. त्याबद्दल मी डीसीपी साहेबांचा आणि देवा साहेबांचा किंवा पूर्ण पोलीस स्टेशनचे म्हणजे जेवढे एन सेवनचे आहे त्यांचे मी आभार मानते. माझे एवढे दोन शब्द संपवते मी. धन्यवाद. <laughs> मोबाईलचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर खूप आहे सर, त्याच्याशिवाय खूप म्हणजे सकाळच होत नाही आपली. आणि त्या आ? हा गिफ्ट आहेच सर. तो
काय
तो माझ्या मिस्टरांनी म्हणजे त्यांचा दिलेला, म्हणजे मी आता काय सांगू, मला तो भावनिक होईल मी ते, पण मला तो गिफ्ट माझ्या मिस्टरांनी दिलेला होता आणि मी पहिलेच सांगितलं होतं की सर माझा हा मोबाईल खूप माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, तो फोडला तरी चालेल पण मला तो मोबाईल माझा जसाही तसा आणून द्या.
सांगा
मी मोबाईल दुसरा घेतला नाही. माझी अपेक्षा होती की माझा तीस नोव्हेंबर माझा बर्थडे, त्याच्या पहिले माझा हा मोबाईल मला भेटायला पाहिजे, पण तीस नोव्हेंबर खूप लांब झालं. मला सात दिवसात मला तेवढं शोधून दिला, मला फार आनंद झाला सर आणि मी खरंच त्यांचे खूप मनापासून धन्यवाद मानते.
पण आपण म्हणला फुटला तुटला तरी मला परत द्या, म्हणजे नेमकं कारण काय?
नाही नाही म्हणजे जे काही असं चोरांनी आता ते गार केल्यानंतर फुटला असेल, काही गेला असेल, कुठे गेला असेल, पण सर जसा असेल तसा मला आणून द्या, कारण मी तो मी जपून ठेवणार आहे. माझ्या खूप म्हणजे मी खरंच भावना होत्या माझ्या आणि मला तो त्यांनी दिलेला हा गिफ्ट माझ्यासाठी शेवटची निशाणी होती. माझे मिस्टर तीन वर्षापूर्वी एक्सपायर झालेले आणि त्यांनी मला जो दिलेला होता तर मी माझ्यासाठी खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट होता सर हा. त्यांना मी तेवढंच सांगितलं देवा सरांना आणि मला खरंच त्यांनी सात दिवसात आणून दिले. मी खूप त्या दिवशी भावनिक झाले, मला आता तेवढं सांगता येत नाही, पण मी त्या माझ्या मनाच्या भावना मी त्यांना त्या दिवशी क्लिअर केल्या आणि मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते. मला सर सरांना पण कॉल केलेला होता आमच्या, म्हणजे मी ज्या दिवशी मी रडले मी या मोबाईलसाठी, मी मोबाईल घेणार नाही, मला माझ्या मिस्टरांनी जो मोबाईल दिलेला आहे तोच मोबाईल मला परत मिळाला आणि मला कुठेतरी अपेक्षा होती आणि खरंच मला भेटून दिला, त्याबद्दल तुमचे पोलीस दलाचे कर्तव्य दक्ष म्हणून मी खूप खूप तुमचे आभार मानते. धन्यवाद सर.
काय नाव?